अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखसमाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. बघा, संपत्ती, संतती आणि समृद्धी मिळावी यासाठी महिला वर्गामध्ये मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करत असतात. मार्गशीर्ष हा महिना श्रावण महिन्या इतक्याच पवित्र मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. 5 डिसेंबरपासून सुरू झालेले मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी केलं जातं. मार्गशीर्ष गुरुवारचं शेवटचं व्रत हे 26 डिसेंबरला असणार आहे. हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी महिला मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करून हळदी कुंकू करत असतात. तसेच या दिवशी काही महत्त्वाच्या सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी तुम्ही उपवास जरी करत नसाल तरी देखील तुम्हाला हा चिमूटभर कुंकवाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करू शकता. हा उपाय केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तसेच घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन कुटुंबांची भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, जी काही सेवा सांगणार आहे, हा सेवा ही उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केलेलं असेल तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केलेलं नसेल आणि जर हा कुंकवाचा एक उपाय जरी तुम्ही केला तरी सुद्धा तुम्हाला संपूर्ण मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्ही चुकूनसुद्धा करू नका. घरातल्या एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती स्त्री महिला सोडून इतर कोणत्याही व्यक्तीने हा कुंकवाचा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण अगदी मनोभावे देवी महालक्ष्मीची पूजा करत असतो. महालक्ष्मी ही धनाची देवता आहे. जर आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये मनोभावे व्रत करून महालक्ष्मी देवीची पूजा केली तर ती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. तसेच घरामध्ये काही अडचणी असतील तर त्या देखील दूर होतात असं देखील म्हटलं जातं. आणि बघा, या व्रतासोबतच जर आपण काही महत्त्वाच्या सेवा केल्या तर त्या सेवेचा आपल्याला खूप फळ आणि लवकर प्राप्त होतं. तर आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे, म्हणजेच कुंकू अर्पण करायचं आहे. जर आपण या दिवशी देवी महालक्ष्मीला, महालक्ष्मी मातेला कुंकुमार्चन केलं तर ती प्रसन्न होते. कुंकवामध्ये बघा शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त प्रमाणात असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यानंतर ती जागृत होते असं देखील म्हटलं जातं. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवामध्ये येते आणि नंतर ते कुंकू आपण आपल्या कपाळी लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळत असते. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हे कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचे आहे. तर ते कशा पद्धतीने करायचे हे तुम्हाला मी सविस्तरपणे आज सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी सफल एकादशी आहे, गुरुवार आहे, त्यामुळे सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. उठल्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडेसे मीठ टाकून त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचे आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. शक्य असेल तर लाल, हिरव्या रंगाचे किंवा गुरुवार असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात एकादशी असल्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपलं देवघर आपल्याला स्वच्छ करायचं आहे. गंगाजल शिंपडून तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर हा उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही तुम्ही करू शकता. हे कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असायला हवी. जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती देखील घेऊ शकता आणि तीही नसेल तर तुम्ही श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकता. या तिन्हीपैकी तुमच्याकडे जर काहीच नसेल तर मग तुम्ही हे कुंकुमार्चन करण्यासाठी एक नवीन सुपारी घ्यायची आहे, जी कधीही कुठेही तुम्ही वापरलेली नसेल आणि ती सुपारी जी आहे ती तुम्हाला माता लक्ष्मी स्वरूप म्हणून तुम्हाला त्या पूजेमध्ये त्या सुपारीला अभिषेक घालायचा आहे व पंचामृताने पाण्याने अभिषेक घालून तुम्हाला त्या सुपारीची माता लक्ष्मी स्वरूप म्हणून तुम्हाला वापरायची आहे. आणि काय करायचे आहे की बघा, अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला ती मूर्ती किंवा सुपारी तुम्ही जे काही वापरलेलं असेल ते स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर पुन्हा ते जे तामण आहे ते तामण तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे नवीन तामण असेल तर तुम्ही ते तामण घेऊ शकता. सर्वप्रथम त्या तामणामध्ये तुम्हाला मधोमध थोडंसं हळद आणि कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला जे तुमच्याकडे जसं मी सांगितलं मूर्ती, श्रीयंत्र किंवा सुपारी असेल तर ती तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर देवीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. लाल रंगाचं फूल आहे तर ते देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि कुंकुमार्चन करण्यापूर्वी तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला कुंकू लागणार आहे तर थोडंसं कुंकू एका वाटीमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे आणि आपल्या उजव्या हाताच्या मृगी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधलं बोट आणि करंगळीजवळचं बोट म्हणजेच अनामिका या तीन बोटामध्ये तुम्हाला कुंकू जे आहे तर त्या वाटीमधून आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत तुम्हाला ते अर्पण करत राहायचं आहे, म्हणजेच व्हायचं आहे.
बघा, पायापासून तुम्हाला थोडं थोडं कुंकू जे आहे तर ते अर्पण करत मस्तकापर्यंत हे कुंकू जे आहे तर ते तुम्हाला अर्चन करायचं आहे. तुम्हाला इतकं कुंकू अर्पण करायचं आहे की हे कुंकू देवीच्या मस्तकापर्यंत येईल असं तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि बघा, जेव्हा तुम्हाला हे कुंकुमार्चन करणार असाल ना, करत असताना तुम्हाला एका प्रभावी मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. आणि हे जप किंवा मग तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करू शकता किंवा मग तुम्ही देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप करू शकता किंवा मग या देवी सर्वभूतेशी शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः हा मंत्र म्हणत देखील तुम्ही कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकता. आणि कुंकुमार्चन करून झाले की तुम्हाला देवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. घरामध्ये सुख, शांती, संपत्ती ही कायम टिकून राहावी, तसेच घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट व्हाव्यात यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हे कुंकुमार्चन केल्यानंतर संपूर्ण दिवसभर तुम्हाला ती मूर्ती किंवा ती सुपारी त्याच कुंकवामध्ये आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला देवपूजा करताना ते जे कुंकू आहे ते काढून घ्यायचं आहे आणि एका डबीमध्ये तुम्हाला ते भरून ठेवायचं आहे. आणि ही मूर्ती तुम्ही स्वच्छ करून पुन्हा देवघरामध्ये ज्या जागेवरती होती त्या जागेवरती ठेवून द्यायची आहे. जेव्हा तुम्ही बघा महत्त्वाच्या कामासाठी कधी बाहेर जाल तेव्हा हे कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे तर ते डबीमध्ये आपण भरून ठेवलेलं ते त्या कुंकवाचा एक टिळा जो आहे ना तर तो तुम्ही तुमच्या कपाळावरती लावून जा. तुम्हाला त्या कामामध्ये 100% यश मिळेल. तसेच तुमची मुलं जर परीक्षेसाठी जात असतील, शाळेत जात असतील तरी देखील तुम्ही मुलांच्या कपाळावरती दररोज एक टिळक त्या कुंकवाचा लावत जा. यामुळे मुलांना परीक्षेमध्ये, नोकरीमध्ये यश देखील मिळते. कुंकवामध्ये बघा एक दैवी शक्ती असते आणि या दैवी शक्तीचा आपल्याला प्रत्येक चांगल्या कामासाठी फायदा होत असतो. आणि म्हणूनच तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अजूनही जर हा उपाय केला नसेल तर उद्या म्हणजे 26 डिसेंबरला शेवटच्या गुरुवारी हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. तुम्ही व्रत करत असाल किंवा नसाल तरी देखील तुम्ही हा जो उपाय आहे ना तर तो करू शकता. हा उपाय अत्यंत प्रभावी उपाय आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.